हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कशात तुम्ही सगळे, कारण की खूप दिवस झाले आपले व्लॉग आलेले नाही आहेत. आत्ताच रोज असे व्हिडिओ टाकायला सुरुवात केली होती मी, कारण की मध्ये खूप गॅप पडला होता आणि इतका सारा गॅप पडला ना की थोडंसं चॅनेलवर इफेक्ट पडतो, आपल्या व्ह्यूज कमी येतात किंवा त्यामुळे मग मी इतका सारा गॅप पडला होता, त्याच्यामुळे आत्ता कुठे सुरुवात केली होती की रोज व्हिडिओ टाकायचे म्हणून. पण परत मध्ये काय ना काहीतरी येत राहतं, जसं की मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मध्ये काय ना काहीतरी येत राहतं, त्यामुळे डेली व्हिडिओ अपलोड करायला काय भेटत नाही किंवा रोज काय दाखवायचं असं पण होतं त्यामुळे. पण आता कुठं सुरुवात केली होती मी रोज व्हिडिओ टाकायचे, पण परत आता इतका सारा गॅप पडलेला आहे. हा, कारण की आता व्हिडिओ न येण्याचं कारण असं होतं की माझी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे व्हिडिओ आले नाही आहेत इतके दिवस झाले. आणि एक व्हिडिओ शूट केलेला आहे मी आधी आणि तो पण मला एडिटिंग करायला भेटला नाही, कारण की माझी तब्येत ठीक नव्हती. त्यामुळे तोही व्हिडिओ मी एडिटिंग वगैरे करून नक्की अपलोड करणार आहे. पण हा व्हिडिओ आधी अपलोड करते, कारण की हा व्हिडिओ आजच मी शूट केलेला आहे, त्यामुळे म्हटलं आधी हा व्हिडिओ अपलोड करू आणि जो आधीचा आहे तर तो मी एडिटिंग वगैरे करून तोही अपलोड करणार आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं मॉर्निंग रुटीन दाखवलेलं आहे, सध्याचं जसं माझं मॉर्निंग रुटीन आहे ते दाखवलेलं आहे. आणि पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ माझे आवडत असतील तुम्हाला तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करते. तर बरोबर सकाळचे 6 वाजलेत आणि 6ला मी उठले. तर आता काय हे माझं असं काय रोज फिक्स रुटीन नसतं, कारण की रोज मी सकाळी 6ला उठते असं नाही. तसंही लवकर उठलं तरी चांगलीच गोष्ट आहे, कारण सकाळी लवकर उठल्यामुळे एवढा फायदा होतो की आपली घरातली कामं लवकर होतात. सकाळी सकाळी घर इतकं स्वच्छ असतं आपलं, म्हणजे सकाळी लवकर उठलं ना की कामं लवकर होतात घरातली आणि स्वतःला टाईम भेटतो, घरातली एक्स्ट्रा कामं असतील ती करायला टाईम भेटतो. आणि कामं सगळी झाली म्हणजे कसं सकाळी सकाळी घर अगदी छान स्वच्छ असलं ना की घरचं वातावरणसुद्धा वेगळं राहतं, म्हणजे छान फ्रेश वाटतं मला तरी. त्यामुळे सकाळी उठल्यामुळे एक फायदा होतोच हा. पण माझं काय असं रोजचं फिक्स रुटीन नाही आहे, माझं रुटीन नेहमी चेंज होत राहतं, कारण सकाळी मी डब्बा असला तरच मी सकाळी 6ला उठते, नाहीतर एवढ्या लवकर मी नाही उठत. तसंही थोडंसं उशिराने उठलं तरी काही हा होतं माझं सगळं घरातलं लवकरच. पण डब्बा असला की त्यावेळी मात्र मी 5:45 किंवा 6पर्यंत उठते, कारण 7पर्यंत मला सगळं आवरायचं असतं डब्बा आणि तिथून पुढे मग नंतर बाकीची घरातली कामं. तर आज मी पूर्ण माझं जे मॉर्निंग रुटीन आहे आता सध्याचं तेच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे, तर नक्की व्हिडिओ पहा. तर बरोबर सकाळचे 6 वाजले होते, म्हणजे 5:45लाच उठले होते, 5:45 किंवा 6पर्यंत मी उठते. त्यानंतर मग मी सगळ्यात आधी असतं काम ते म्हणजे स्वयंपाक, का डब्बा बनवणं, भाजी चपाती. कारण की माझं डब्बा असल्यामुळे कसं स्वयंपाकापासूनच माझ्या कामाची सुरुवात होते आणि सगळ्यात आधी मी स्वयंपाक करायलाच घेते. स्वयंपाक एकदा का झाला की तिथून पुढे मग घरातली कामं ही सगळी निवांत माझी सुरू असतात. आणि एकतरी सकाळी 6ला उठल्यामुळे कसं घरातलं पण कामं माझी लवकर होतात, पटपट असं आवरतं आणि तिथून पुढे मग दिवसभर असं काही घरातली एक्स्ट्राची कामं असतील तर तीही करता येतात, टाईम भेटतो करायला. तर आत्ता मी ते भाजी चपाती बनवायला घेतली. सगळ्यात आधी मी चपातीचं पीठ मळून ठेवलं, कणिक भिजवली का आणि त्यानंतर मग भाजीची तयारी करायला घेतली. तर आज मी दोडक्याची भाजी बनवणार आहे. तसं तर एकच दोडका घेतला होता बनवायला मी, कारण की मलाच फक्त भाजी आवडते दोडक्याची, त्यांना नाही आवडत. त्यामुळे मग ती तशीच भाजी पडणार जास्त बनवली तर, त्यामुळे मग दोघांना पुरेल एवढीच बनवली, बस झालं म्हटलं तेवढीच, कारण दोडका मोठा पण होता आणि मोठा होता त्याच्यामुळे म्हटलं बस झालं, एकच दोडक्याची बनवली मी भाजी. आणि भाजीची तयारी केली, तोपर्यंत भाजी बनवली आणि तोपर्यंत चपातीचे पीठसुद्धा छान कणिक भिजली होती. त्यानंतर मग पटकन अशा चपाती करायला घेतल्या. म्हणजे कसं एक साईडला भाजी टाकली शिजायला आणि एक साईडला चपाती बनवायला घेतली. आणि म्हणजे कसं 7पर्यंत माझं सगळं काय होतं किचनमधलं आणि 7ला करेक्ट पाणी पण येतं. आता आमच्याकडे पाण्याचं टायमिंग बदललेलं आहे, पहिले 8ला पाणी येत होतं, आता 7ला येते. पण ठीक आहे, लवकर आलं तरीसुद्धा घरातलं होतंच. 8ला आधी येत होतं तर 7ला येते, त्यामुळे इतका काही फरक वाटत नाही. लवकर आलं तर ठीकच आहे किंवा 8ला आलं तरी पण काही हरकत नाही. तर त्यानंतर इथे मी भाजी चपाती बनवून घेतली. त्यानंतर आज मी ते सॅलड बनवलं आहे, नाश्ता, म्हणजे आज थोडासा हेल्दी नाश्ता बनवला आहे. तसं तरी हे त्यांच्यासाठी बनवलं होतं, कारण मला तरी हे असलं काही जास्त आवडत नाही. तसं तरी हे आपल्यासाठी चांगलंच आहे, हेल्दी, पण मला काय असलं जास्त आवडत नाही, हे सगळं जास्त त्यांनाच आवडतं. तर याच्यामध्ये मी चणा आणि मूग जे आहे तर ते भिजत टाकलं होतं रात्री. सकाळी फक्त असं शिजवून घेतलं हलकंसं मऊ पडायला ते, कारण कच्चं तर ते काय खावंसं वाटणार नाही. त्यामुळे कुकरला एक शिट्टी काढून घेतली मोठ्या गॅसवर, म्हणजे फक्त शिजवले फक्त मी ते.
हलकंसं नरम पडायला. आणि त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, थोडंसं बीट टाकलेलं आहे, डाळिंब आहेत, डाळिंबच्या बिया, परत लिंबू हे टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि असं हेल्दी नाश्ता आज मी बनवलेला आहे त्यांच्यासाठी, कारण मला तर काय असलं काय आवडत नाही, पण मी सुद्धा थोडंसं खाऊन बघणार आहे, ट्राय करणार आहे. मला तसंही आवडत नाही, पण म्हटलं चला आज थोडंसं आपण पण खाऊ. आणि त्यानंतर इथे देवपूजा पण झाली होती. म्हणजे रोजची जे दिवाबत्ती असते तर ती आठवड्यातून एक दिवस मी देव सगळं स्वच्छ करून घेत असते. आठवड्यातून एक दिवस असतो तो. पण रोजची जी देवपूजा असते ती फक्त दिवाबत्ती करणं, अगरबत्ती लावणं, बस इतकंच. तर मला आवरायला थोडासा वेळ होतो, कारण की मी घरातलं सगळी कामं झाली की मी शेवटी स्वतः फ्रेश होते, त्यामुळे थोडंसं आवरायला उशीर होतो. तसं तर लवकरच होतं, पण माझ्या आधी त्यांचं झालेलं असतं, त्याच्यामुळे मग ते दिवाबत्ती करून घेतात. आणि त्यानंतर मग मी माझं जे कामं आहे तर ते आवरायला घेते. अजून पाणी यायला टाईम होता, त्यामुळे म्हटलं घरातलं आवरायला घेऊ. मला तरी स्वयंपाक झाला की लगेच आवरायचं ते म्हणजे किचन, कारण की ते किचन तसंच घाण सोडायचं ना मला तरी अजिबात आवडत नाही. कारण की काही झालं, कितीही वेळ झाला किंवा काही जरी झालं तरी मी स्वयंपाक झाल्याबरोबर पहिले आवरते ते म्हणजे किचन. मी बऱ्याचदा व्हिडिओमध्ये सांगते, कारण की मला नाहीच आवडत, त्यामुळे मग मी स्वयंपाक झाल्याबरोबर सगळ्यात आधी आवरून घेते ते म्हणजे किचन. कारण किचन स्वच्छ असलं ना की एक वेगळंच समाधान वाटतं किंवा एकदम छान वाटतं मला तरी. त्यामुळे मग मी स्वयंपाक झाल्याबरोबर लगेच किचन आवरून घेते. त्यानंतर जी काही स्वयंपाक केलेली भांडी होती, आता सकाळचं काही इतका स्वयंपाक नसतो, भाजी चपाती, आणि नंतर मग मी माझ्यासाठी भात बनवत असते, त्यामुळे सकाळचं इतकं काही जास्त स्वयंपाक नसतो. तर स्वयंपाक झाला, किचन सगळं म्हणजे डबा पॅक वगैरे करून दिला त्यांना. त्यानंतर ते गेल्यानंतर मग माझी बाकीची कामं घरातली आवरायला घेते. तर अजून पाणी यायला टाईम होता, त्यामुळे मग मी बाकीचं आवरायला घेतलं. जसं की म्हणजे बेड सगळं आवरून घेतला, त्यानंतर किचनमधलं सगळं आवरून घेतलं. भांडी घासायची होती थोडीशी, थोडीशीच पडली होती, तर म्हटलं चला म्हणजे त्याच टायमाला जे ते काम त्याच टायमाला केलं ना की बरं वाटतं, कारण नंतर करायचं म्हटलं की नको वाटतं ते. आणि किचन कसं मोकळं सुटसुटीत असेल तर छान वाटतं. जास्त पसारा पसारा ठेवायला मला अजिबात आवडत नाही. पूर्ण घरात जी वस्तू ज्या त्या ठिकाणीच ठेवली की बरी वाटते, आणि त्या एका सवयीमुळे घरात आपल्या पसारा होत नाही. आणि पसारा जर झाला ना की घर आपोआप घाण असल्यासारखं वाटतं. त्यामुळे ज्या त्या जागेला म्हणजे ज्या त्या वस्तूला जे ती जागा ठरवली तिथून घेतली, परत काम झालं की त्याच ठिकाणी ठेवायची ती वस्तू. त्यामुळे घरात पसारा होणार नाही आणि घाणही दिसणार नाही. तर ते माझं झालं. त्यानंतर मग तोपर्यंत पाणी आलं.
पाणी आल्याबरोबर सगळ्यात आधी मी मशीन लावते, कारण की कपडे म्हणजे कसं मशीन लावली ना कपड्याची तर मग बाकीचं आवरून घेते मी. तर पाणी आलेलं बरोबर 7, 7:15 वाजेपर्यंत पाणी येतं, 7, 7:15पर्यंत. आणि त्यानंतर मग पाणी आल्याबरोबर मी सगळ्यात आधी कपडे लावते मशीनला, टाकी भरत असते आणि मग तोपर्यंत मी बाकीचं आवरायला घेते. म्हणजे कसं घरातलं झाडून घेणं, फरशी पुसून घेणं आणि मग पाणी भरणं, हे सगळं. पाणी मला भरायला जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त मला 15 मिनटं लागतात पाणी भरायला, म्हणजे बाटली आणि बॉटल्स असतील त्या, कारण आता सध्या गरम इतकं होते त्यामुळे थंड पाणी तर आपल्याला प्यावंसंच वाटते. तर मग आता कशा फ्रीजमध्ये बॉटल ठेवते, त्यामुळे मग बॉटल आणि एक पाण्याचा हंडा बस इतकंच मला भरायला लागते. त्याच्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही पाणी भरायला, 10-15 मिनटात माझं पाणी भरून होतं. आणि इतकं प्रेशर असतं पाण्याचं की लगेच पाणी भरून होतं. तर एक साईडला मी म्हणजे मशीन लावली आणि त्यानंतर मग पाणी भरायला घेतलं. म्हणजे पहिले म्हटलं घरातलं घर हे सगळं झाडून कचरा काढून घेतला. आणि सकाळी सकाळी ना इतकं म्हणजे घर स्वच्छ असलं ना की इतकं छान वाटतं ना की एकदम असं पॉझिटिव्ह वाटतं घरामध्ये, घरचं वातावरण इतकं छान प्रसन्न राहतं. आणि कधी कधी वाटतं की रोजच इतक्या लवकर उठावं असं वाटतं आणि उठलेलं चांगलीच गोष्ट आहे, कारण की म्हणजे कसं सकाळी लवकर उठल्यामुळे, जसं की मी सुरुवातीलाच सांगितलं, लवकर उठल्यामुळे घरातली कामं पण लवकर होतात आणि फ्रेश वाटतं स्वतःला, घर स्वच्छ असतं त्यामुळे छान वाटतं, घरचं वातावरण प्रसन्न पॉझिटिव्ह वाटतं, त्यामुळे छान वाटतं. त्यामुळे कधी कधी वाटतं रोजच इतक्या लवकर उठावं, पण आता रोज काय माझं करेक्ट 6ला उठते असं नाही, डब्बा असतो त्यामुळेच मी 6ला उठते. बाकी इतर वेळी थोडंसं लेट उठलं तरीही चालतं, पण डब्बा असतो त्यावेळी मात्र मी 5:45, 6 वाजेपर्यंत उठते. बाकीची घरातली कामं आवरायला घेतली, म्हणजेच की घर झाडून पुसून घेणं अजून बाकी होतं, तर ते आवरायला घेतलं. सर्वात आधी पाणी गरम करायला ठेवलं, कारण की बाकीचं सगळं आवरेपर्यंत पाणी गरम होईल. कारण की मी माझं म्हणजे सगळी घरातली कामं आवरून झाली की मी शेवटला फ्रेश होते. त्यामुळे मग मी आता फक्त राहिलं होतं ते म्हणजे घर झाडून पुसून घेणं किंवा कपडे झाल्यानंतर कपडे सुकत टाकणं, बस इतकंच राहिलेलं. त्यामुळे पाणी गरम करायला ठेवलं, म्हणजे माझं सगळं होईपर्यंत पाणी छान गरम होईल. तर आता मी व्हिडिओ अपलोड करण्याचं टायमिंग मी चेंज केलेलं आहे. पहिले मी 1 ते 12 ते 1 ह्या वेळेमध्ये मी व्हिडिओ अपलोड करत होते, पण आता मी 2 ते 3 म्हणजे 2पर्यंत तरी 2 वाजेपर्यंत मी व्हिडिओ अपलोड करणारच आहे. पण जरी एखाद्या वेळी लेट झाला तर 2 म्हणजे 3पर्यंत तरी मी व्हिडिओ अपलोड करेनच, लेट झाला तर, नाहीतर मी 2ला करेक्ट व्हिडिओ अपलोड करणार आहे.
कारण की पहिले कसं मी 12 ते 1 ह्या वेळेमध्ये कधीही व्हिडिओ अपलोड करत होते, पण आता थोडंसं टायमिंग मी चेंज केले, कारण की मलाही थोडासा वेळ भेटेल व्हिडिओ एडिटिंग करायला आणि तुम्हालाही बघायला भेटेल. तर तुम्ही चॅनेलला माझ्या सबस्क्राईब केलं असेल तर शेजारचं जे बेल आयकॉन आहे तर ते प्रेस करा, जेणेकरून मी कधीही व्हिडिओ अपलोड करेल तर तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकता. तर 2 किंवा 2 ते 3 ह्या वेळेमध्ये मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर नक्की बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकता. तर आता इथे ना मी घरातलं पहिलं तरी कचरा काढून घेतला, घर स्वच्छ झाडून घेतलं आणि त्यानंतर फरशी पुसायला घेतली. मला तर फरशी पुसत असताना मध्ये मध्ये कचरा आला ना की अजिबात आवडत नाही, त्यामुळे घर झाडल्याबरोबर लगेच मी फरशी पुसायला घेते. कारण थोड्या वेळानंतर जरी झाडायचं म्हणलं ना की मग परत काय ना काहीतरी पडतं, होतंच काय ना काहीतरी. त्यामुळे मग कचरा मध्ये मध्ये आला की मला तरी नाही आवडत, त्यामुळे सगळ्यात आधी घर झाडून घेतल्यानंतर मी फरशी पुसून घेते. आणि आत्ता माझं घरातलं सगळं आवरून झालेलं, म्हणजे 8पर्यंत तरी माझं सगळं आवरून झालेलं. त्यानंतर मी स्वतः फ्रेश झाले आणि जे काय माझं सकाळचं स्किन केअर असतं बेसिक आपलं नॉर्मल, तर ते मॉइश्चरायझर वगैरे लावून घेणं आपलं सिम्पल, तर ते करून घेतलं. त्यानंतर अजून माझा चहा नाश्ता असं बाकी होता. तर इतक्या सकाळी सकाळी तर मला काही खायची सवय नाही आहे नाश्ता, त्यामुळे अजून बाकीच होता चहा नाश्ता, पण मी थोडासा लेट करेन कारण मला इतक्या सकाळी सकाळी काही जात नाही आणि सवयही नाही आहे, पण बघू. तर बरोबर 8 वाजल्या होत्या आणि 8 वाजेपर्यंत माझं सगळं घरातलं झालं होतं, म्हणजे 8 सव्वा आठपर्यंत. आणि इतक्या लवकर सगळी कामं आवरून झाली ना की छान वाटतं, म्हणजे मस्त वाटतं लवकर सगळं आवरून झाल्यामुळे. तरी सगळं लवकर आवरून झालं. त्यानंतर मग मी माझ्यासाठी चहा बनवला, फक्त चहा पिला, कारण इतक्या सकाळी सकाळी काही जात नाही. अजून कपडे सुकत टाकायचे बाकी होते आणि मी टीव्हीवरती तारक मंत्र लावला होता, कारण की मला कधी कधी ऐकावंसं वाटतं. तर आता तरी सलग 2-3 दिवस झाले मी रोज ऐकते, छान वाटतं ऐकल्यानंतर. आणि त्यानंतर मग बघू शकता तुम्ही बाहेर म्हणजे खिडकीतून ना असं कोवळं ऊन घरामध्ये पडतं सकाळी सकाळी आणि खूप छान वाटतं. तर चला मग आता व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा व्हिडिओ आवडत असतील माझे तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.